प्रमोद शिंदे साहेब आगे बढ़ो, प्रमोद शिंदे साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
Mumbai तील पाणी समस्या लवकर सोडवा अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक नऊच्या वतीने माटुंगा येथील एफ उत्तर महापालिका कार्यालयावर शिवसैनिकांचा जाब विचारण्यासाठी मोर्चा.
आपल्याला सर्वांना कल्पना असेल, एक दोन दिवसापूर्वी आदरणीय शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांनी जो पाण्याच्या टँकर पुरवठादारांचा संप झाला आणि सातत्याने सहा महिन्यापासून ज्या Mumbai तील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या संदर्भातल्या, त्यामध्ये गढूळ पाण्याची समस्या ही अत्यंत महत्वाची आहे. पाण्याची अनियमितता आहे, कमी दाबाने येणारं पाणी आहे, त्या संदर्भात त्यांनी आवाज उठवला होता आणि अठ्ठेचाळीस तासाचा अवधी दिला होता महापालिकेला की या विषयावर तुम्ही तातडीने तोडगा काढा, अन्यथा आम्ही प्रत्येक वार्डात Mumbai मध्ये जे महापालिकेचे वार्ड आहेत तिथे आम्ही मोर्चा काढू. आणि अठ्ठेचाळीस तास संपले. काल फक्त ज्या टँकरचे जे चालक मालक आहेत त्यांच्यावर दबाव आणला गेला आणि त्यांचा जो काही मोर्चा आहे, त्यांचा जो काही त्यांचं जे काही आंदोलन आहे ते दडपण्याचंच काम केलेलं आहे, ते आपण सर्वांनी काल पाहिलं. पण आम्ही पूर्वनियोजित याची कल्पना दिली होती, त्यानुसार आम्ही आज या ठिकाणी आलो. परंतु दुर्दैवाने असं घडलं, पहिल्यांदाच मला वाटतं देशाच्या इतिहासामध्ये की पाण्यासाठीचा मोर्चा, अनेक आंदोलन निघतात Mumbai महानगरपालिकेवर, त्या ठिकाणी अधिकारी सामोरे जातात, निवेदन स्वीकारतात, परंतु पहिल्यांदाच पोलीस प्रशासन जे आहे, पोलिसांना आम्ही मानतो कारण त्या वर्दीचा एक रिस्पेक्ट आहे आणि म्हणून पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना पुढे घातलं गेलं. ते दबावामध्ये आहेत आम्हाला माहिती आहे, परंतु त्यांचा एक रिस्पेक्ट आम्हाला करावाच लागला आणि नाईलाजाने या ठिकाणी आम्ही, कारण शेवटी आम्ही जर काही त्या ठिकाणी केलं असतं तर तो धक्का त्या वर्दीला लागला असता. त्या वर्दीला कुठेही आमच्याकडून, तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि खऱ्या शिवसेनेचे आम्ही शिलेदार आहोत. आम्हाला शिकवण आहे की त्या आपण त्यांचा सन्मान करायला पाहिजे. तो सन्मान राखण्यासाठी आम्ही केवळ या ठिकाणी त्या पोलिसांच्या गाडीमध्ये आम्ही बसलो. आम्ही ठरवलं असतं तर त्या ठिकाणी आज वेगळा काहीतरी त्या ठिकाणी चित्र उभं राहिलं असतं, स्थानिक लोकांना त्रास झाला असता, तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना त्रास झाला असता. परंतु आज दुर्दैव असं म्हणावं लागेल की पोलीस प्रशासनाला सुद्धा दबावामध्ये या ठिकाणी काम करावं लागते. मी त्याचा धिक्कार करतो. या ठिकाणी आम्ही आलोय, आता पोलिसांशी त्या ठिकाणी जी काही कारवाई करायची आहे, आम्ही आम्ही तयारी आहोत, आमची तयारी आहे.
काही शिवसैनिकांनी तुम्हाला अरेस्ट केलं आहे.
नाही नाही आता त्यांनी अरेस्ट केलाय नाही केलंय ते आता आम्हाला कळेल. आणि आम्ही घाबरत नाही कुठल्या गोष्टीला, लक्षात ठेवा. कुठल्या गोष्टीला आम्ही घाबरत नाही. सरकार घाबरलाय, सरकार घाबरलाय. आणि आणि सरकार घाबरलंय, तीन वर्षापासून बघताय, घाबरत घाबरत काय काय करतायत ते. असो, यांचा आता अंत एकदम जवळ आलेला आहे आणि लोक त्यांना जागा या निवडणुकीमध्येच दाखवली असती, परंतु निवडणूक आयोग आणि ईव्हीएमचा गैरवापर करून ते त्या ठिकाणी सत्तेत बसलेत, लक्षात ठेवा. असो, आम्ही आमची लढाई जी आहे त्या ठिकाणी आज तुम्ही आम्हाला रोखलात, उद्या जर जनता त्या ठिकाणी घुसली तर तुम्ही काय करणार, लक्षात ठेवा, बरोबर की नाही? हा, आणि मला वाटतं हा कुठेतरी अराजकतेकडे आता देश चाललाय, हे आजचं उदाहरण मला वाटतं त्या ठिकाणी दिसतंय. परंतु आदित्य साहेबांचा आदेश, उद्धव साहेबांचा आदेश आणि मुंबईकरांसाठी आम्ही कोणत्याही ठिकाणी आम्ही कुठल्याही पद्धतीने आम्ही आंदोलन जे आमचं आहे, आता अधिक तीव्र आम्ही आंदोलन करणार, आता आम्ही थांबणार नाही, एवढंच आम्ही सांगतोय. आधी.
प्रमोद शिंदे साहेब आगे बढ़ो, प्रमोद शिंदे साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।